कल्पना,
हां बोला.
दादाची मुलं कुठे आहेत?
आहेत ना तिकडं बाहेर खेळायला. काय त्यांनाच आणा आईस्क्रीम. आमचं काही तोंड शिवलंय का? काही झालंय आमच्या तोंडाला? नाही नाही द्या, त्यांचीच भर करा, घाला त्यांना नेऊन खायला. नाही लग्नाच्या अगोदर लय मोठं मोठं बोलत होता ना, तुला असं करीन तसं करीन. बघायला लग्न झाल्यापासनं सगळं जे काय आहे त्या पोरांनाच, ह्याच्या मागं त्याच्या मागं त्याच्या मागं ह्याच्या मागं, माझ्या मागं काय माझ्या मागं पुढं पण तुम्ही कुठं दिसत नाही मला.
कल्पना, अगं कल्पना,
काय? हां बोला, काय म्हणताय?
अगं आई कुठं आहे?
तुमची आई आहे ना, तर तुम्ही बघा, मला विचारू नका आई कुठे गेली म्हणे. तुमच्या आईवर का वॉच ठेवायला मी मोकळी आहे काय? उठून सुटून नुसतं ज्याचं त्याचं विचारत बसत जावा की बघा जावा. तुमची आई गावभर फिरून येते ते चालतंय, आणि मी जरा ह्या खोलीतनं त्या खोलीत जरी गेली कल्पना कल्पना करून ठोकत येते माझ्या मागणं नुसती. नुसती डोळ्यासमोर पाहिजे चोवीस तास, ते पण काम करत. ती तुमची आई आहे आणि तुम्ही आहे, तुमचं तुम्ही बघून घ्या. सुखाने दोन तरी व्हिडिओ बघू दे. आहे तिथंच थांबायचं, तिथंच दोन पाऊल पण पुढे यायचं ना, नाही तर असा वाद होईल ना की बस रे बस.
अगं काय झालं?
का म्हणजे फरशी पुसायली बरोबर, तुम्हाला फरशी पुसताना दहा वेळा फिरायला येतो मधनं मधनं, एरवी अजिबात इकडचं तिकडं होणार नाही. फरशी पुसायला असं फडकं कापड घेतलं ना घेतलं की तुमची नाटकी चालू झाली. अहो दिवस आणि रात्र फिरत असताय ना, फरशी पुसताना तरी गप बसा की. काय काम सांगा आता.
अगं माझं पाकीट कुठं मिळेना झाले, जरा बघून दे.
तेवढ्यासाठी पाकीट मिळेल ना, तिथंच पडलेलं असते, तिथंच कपाटात, ते डावर उघडा आणि तिथंच आहे बघा. तुमच्या हातात सगळं द्यायचं असते हो, आमच्या हातात कोण देत नाही आम्हाला. रात्रंदिवस जेव्हा काम करून करून मरायला बसायला टेकायला जात नाही तोपर्यंत कुणाचं नाही तर काहीतरी उठतच असते. आजपासून मला तर तुमची कामं सांगितले ना तर मी आहे आणि तुम्ही आहे सांगून ठेवतो.
कल्पना, ए कल्पना, अगं जरा पोहे करून दे ना.
काय आत्ता करून देऊ तुम्हाला? आत्ताच आता करून पाहिजे. आता केलंय ना ते खावा की गपचूप. नाही तुमच्या डिमांड इथं पूर्ण करत बसते. हॉटेल खोलू का? चार पैसे मिळतील. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळ्यांची फरमाईश पूर्ण करायची. ह्याला हे, त्याला ते, त्याला ते, त्याला ते. आम्हाला कधी कुणी विचारलंय? हाय ते खातोय ना कुत्र्यावाने आम्ही. अजिबात काय मिळणार नाही. जे आहे ते खावा, नाही तर सरळ बाहेर निघून जावा. हां, नखरे फुकटचे.
कल्पना, हे कल्पना, अगं मला औषधाची बाटली मिळेना, जरा सापडते का बघ.
काय? अहो काय एखादी गोष्ट तुम्हाला भेटत नाही? घर आहे, ॲमेझॉनचं जंगल नाही आहे. एक काम करा, ते औषधाची बाटली राहू दे, जाऊन मला विष घेऊन या जावं, विषाची बाटली घेऊन या जावं, झेर घेऊन या जावं. ते झेर पिते आणि एकदाशी मरून जाते संपून, म्हणजे माझ्या मागची किटकिट निघून जाईल. अहो एखादी गोष्ट तरी स्वतः घ्या. मला असं वाटतं लग्न करून मला इथं नांदायला नाही तर इथं काही जेलमध्ये कैद करून गुलाम म्हणून आणल्यासारखं वाटायला लागले. सगळ्यांची कामं करून कंटाळा आलाय, काहीतरी पिऊन मरून जाऊशी वाटायला आता.